नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी दोन हजार चोवीसचा जो पन्नास प्रश्नांचा व्हिडिओ आहे तो आपण कव्हर केलेला आहे. त्या तो जर व्हिडिओ बघायचा असला तुम्हाला तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारीमधले दोन हजार चोवीसचे इम्पॉर्टंट पन्नास प्रश्न बघणार आहे, जे की दोन हजार पंचवीसमध्ये कोणती पण एक्झाम असो, T C S, I B P S, Maharashtra police कोणते पण असो, त्यातले इम्पॉर्टंट निवडक प्रश्न घेतलेले आहे, जे की तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर चला, तुमचा वेळ न घेता मी व्हिडिओला डायरेक्टली सुरुवात करतो. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे तुमच्यासमोर, आदिगुरु शंकराचार्य यांच्या पुतळ्याचे नाव काय आहे? तर बघा, आदिगुरु शंकराचार्य यांच्या पुतळ्याचे नाव काय आहे? तर स्टॅच्यू ऑफ काय रे वननेस आहे. स्टॅच्यू ऑफ वननेस हे यांचं नाव आहे. कोणते? आदी शंकराचार्य यांच्या पुतळ्याचं नाव आहे. मग कमेंट बॉक्समध्ये सांगा, आदी शंकराचार्याचा पुतळा कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न क्रमांक दुसरा आहे या ठिकाणी तुमच्यासमोर, खेलो इंडिया युथ गेम्स सहाव्या पर्वाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? बघा, सहाव्या पर्वाचे आयोजन जे आहे ते आपलं तमिळनाडू राज्यात करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन नंबरचा, या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या कर्तव्य पथावर झालेल्या चित्ररथाच्या प्रदर्शनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक आले? दोन हजार चोवीसचं विचारलेलं आहे. तर बघा, ह्या ठिकाणी नंबर आलेला आहे ते आहे ओडिसा राज्याचा. जो ओडिसा राज्याचा रथ होता त्याला पहिला क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्याचा चित्ररथात प्रदर्शनामध्ये त्याचा पहिला क्रमांक आलेला आहे ओडिसा राज्याच्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार नंबरचा आहे ह्या ठिकाणी. बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगितलं, प्रजासत्ताक दिनी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या चित्ररथ प्रदर्शनात सर्वात लोकप्रिय चित्ररथ चित्ररथ कोणता ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे बघा, या ठिकाणी लोकप्रिय विचारलेला आहे आणि ह्या ठिकाणी प्रथम क्रमांक विचारलेला आहे. तर प्रथम क्रमांक विचारला तर ओडिसा सांगायचा आहे आणि लोकप्रिय विचारला तर गुजरात राज्याचा लोकप्रिय आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक पाचवा नंबरचा. एक मिनटं, थोडं साईज मोठी केली जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. भारतात एकूण प्रश्न क्रमांक पाच नंबरचा आहे, भारतात एकूण किती रामसर स्थळे आहेत? तर भारतात एकूण ब्याऐंशी रामसर स्थळाची संख्या झालेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा नंबरचा आहे, भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक कोण आहे? तर भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक आहे राकेश पाल. कोण आहे रे? Rakesh Pal. I M P प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात नंबरचा आहे, निर्मला सीतारामन यांनी सलग सहाव्यांदा सादर केलेल्या अर्थसंकल्पीय भाषणात आतापर्यंतचे सर्वात छोटे भाषण ठरलेले आहे. तर त्याचा कालावधी किती होता? तर त्याचा कालावधी होता विद्यार्थी मित्रांनो छप्पन मिनिटे कालावधी होता. सर्वात कमी भाषण होतं जे अर्थसंकल्प सादर करताच्या वेळेस निर्मला सीतारामन यांनी केलं होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ नंबरचा आहे, तमिळगा बघा तमिळगा वैत्री काझम बघा तमिळ तमिळगा वैत्री काझम नावाचा जो राज राजकीय पक्ष आहे तो कोणत्या दक्षिणा दक्षिणात्य अभिनेत्याने सुरू केलेला आहे? तर हा पक्ष जो आहे तो कोणत्या अभिनेत्याचा आहे?
तर हा जो पक्ष आहे तो आहे आपले विजय थलापती. विजय थलापतीचा पक्ष कोणता आहे? अभिनेता आहे कोणता, त्याचा पक्षाचं नाव आहे तमिळगा वेत्री काझम. विजय थलापती हे त्याचा राजकीय पक्ष, यांचा राजकीय पक्ष आहे तो. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा नऊ नंबरचा आहे. या ठिकाणी हैदराबादमधील बघा हैदराबादमधील ड्रोनटेक या स्टार्टअप कंपनी कंपनीने भारतातील पहिले खनिज शोध रिकाम जागा या ड्रोनने विकसित केलेले आहे. तर कोणता ड्रोन आहे की त्यांना ते हैदराबादमधील ड्रोनटेक कंपनी पहिले खनिज शोध घेतलेला आहे, कोणत्या ड्रोननं खनिजाचा शोध घेतलेला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नंबरचं मारुत. हे जर ह्या हा जो ड्रोन आहे मारुत या ड्रोनचं नाव आहे. तर ह्या ड्रोननं काय केलं माहिती आहे का, पहिले खनिजाचा शोध लावलेला आहे. त्यानंतर दहा नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मशालवाहक, बघा मशालवाहक विचारलेलं आहे म्हणून कोणत्या भारतीय ॲथलीटची निवड करण्यात आलेली होती? तर अभिनव बिंद्रा शूटिंग संबंधित आहे, यांची निवड करण्यात आली होती मशालवाहक म्हणून. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा आहे, सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण आहे? कितव्या रे? सत्तान सत्त्याण्णव्या. तर हे आहे गिरीश महाजन, हे आहे ते स्वागताध्यक्ष गिरीश महाजन, सत्त्याण्णव्या, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा नंबरचा आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी राजेचा सर्वात उंच पुतळा, बघा छत्रपती संभाजी राजेंचा सर्वात उंच पुतळा कोणत्या जिल्ह्यात उभारण्यात आलेला आहे? तर तो रत्नागिरी जिल्ह्यात उभारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक जे आहे सी नंबरचा याचं बरोबर उत्तर होणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा आहे. बघा ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा बघा, भारताची यू पी आय, बघा ही भारताची यू पी आय प्रणाली स्वीकारणारा पहिला देश कोणता आहे? तर Nepal. G U P I unified unified payment interface असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. तर यू पी आय स्वीकारणारा देश कोणता आहे भारताव्यतिरिक्त? तर तो आहे नेपाळ. त्यानंतर भारताची यू पी आय प्रणाली स्वीकारणारा पहिला युरोपीय देश कोणता आहे? बघा या ठिकाणी युरोपीय देश विचारलेला आहे, तर तो आहे फ्रान्स. कोणता आहे रे? फ्रान्स देश आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा आहे, एकोणीस वर्षाखालील एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकात शतक विश्वचषकात शतक करणारा सचिन धस, बघा हा सचिन धस हा क्रिकेट क्रिकेटर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर तो आहे बीड जिल्ह्याशी संबंधित. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा बघा या ठिकाणी आहे. या ठिकाणी चौथ्या खेलो इंडिया विंटर्स गेम्स दोन हजार चोवीस, बघा खेलो इंडिया विंटर्स गेम दोन हजार चोवीस कोणत्या प्रदेशात आयोजित करण्यात आलेली आहे? तर हे आयोजित करण्यात आलेला होता लडाख या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी रे? लडाख या ठिकाणी. सतरा नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील कोणत्या गावाला पुस्तकाचे गाव म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे? तर अमळनेर हे जे गाव आहे हे पुस्तकाचे गाव म्हणून ओळख निर्माण झालेली आहे आणि त्याला पुस्तकाचे गाव म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. तर अमळनेर कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यात आहे.
प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा आहे तुमच्यासमोर. राष्ट्रीय अंध बघा अंधांची टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेची जी नागेश ट्रॉफी आहे ही कोणत्या राज्याने जिंकलेली आहे? तर अंधांची जी टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा होती ती जी नागेश ट्रॉफी होती ती कोणत्या राज्याने जिंकलेली आहे रे? तर ती जिंकलेली आहे कर्नाटक राज्याने. पर्याय क्रमांक ए नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, सोशल मीडिया संबंधित डिजिटल डिटॉक्स बघा सोशल मीडिया संबंधित डिजिटल डिजिटल डिटॉक्स उपक्रम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तो आहे कर्नाटक राज्याशी संबंधित. कोणत्या राज्याशी संबंधित आहे? डिजिटल डिटॉक्स हा उपक्रम कर्नाटक राज्याशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस नंबरचा आहे. या ठिकाणी नुकताच कितवा ग्रॅमी अवॉर्ड बघा ग्रॅमी अवॉर्ड कोणत्या स कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? संगीताच्या क्षेत्राशी संबंधित आहे. ग्रॅमी नाही ते ग्रॅमी अवॉर्ड आहे, तर तो संगीत क्षेत्राशी संबंधित आहे आणि तो जो आहे तो सहासष्टवा सोहळा पार पडलेला होता दोन हजार कितीमध्ये चोवीसमध्ये. त्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न बघा, शंकर महादेव आणि झाकीर हुसेन शक्ती बँडच्या कोणत्या अल्बम अल्बमला ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे? बघा शं शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन यांच्या शक्ती बँडच्या कोणत्या अल्बमला ग्रॅमी अवॉर्ड मिळालेला आहे? तर दिस मॅजिक दिस मॅजिक हा जो अल्बम आहे त्याला ग्रँड त्याला ग्रॅमी अवॉर्ड मिळालेला आहे, म्हणजे संगीताचा पुरस्कार या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे दिस मॅजिकला. त्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे नुकतेच इनगुन बघा नुक नुकतेच इनगुन हे चक्रीवादळ कोणत्या देशात येऊन धडकल्याने मोठ्या संख्येने हानी झालेली आहे? तर नॉर्वे या देशामध्ये इनगुन नावाचं वादळ आलं होतं, एवढंच लक्षात ठेवा, चक्रीवादळ आलेलं होतं. त्यानंतर चार फेब्रुवारी बघा चार फेब्रुवारी उद्घाटन झालेलं आहे कामाख्या बघा कामाख्या कॉरिडॉर कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कामाख्या कॉरिडॉर तर आसाम राज्याशी संबंधित आहे. तर तुम्हाला माहिती आहे आसाम या ठिकाणी कामाख्या मा देवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी अंबुबाची मेला लागतो आणि त्या ठिकाणी गंगा नदीचं जे पाणी आहे त्या ठिकाणी ते लाल होतं आहे. कामाख्या मंदिर आसाममध्ये एवढं लक्षात ठेवा आणि त्या ठिकाणी अंबुबाचीचा मेला लागतो आणि कामाख्या कॉरिडॉरसुद्धा कुठे आहे तर ते पण आसाममध्ये आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा आहे तुमच्यासमोर. बघा ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की काय केंद्र सरकारने अपूर्व चंद्रा बघा अपूर्व चंद्रा यांची रिकाम जागा सचिवपदी म्हणून म्हणजे आरोग्य सचिवपदी म्हणून कोणाची निवड झालेली आहे? अपूर्व चंद्राची निवड झालेली आहे आरोग्य सचिव म्हणून. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात बिबट्या सफारीची निर्मिती केले जाणारे आंबेगव्हाण हे गाव पुण्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे? आंबेगव्हाण गाव कोणत्या जिल्ह्यातील? पुण्यातील, तर ते आहे जुन्नर जुन्नर जिल्ह्यात, सॉरी पुण्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा त्यांना हे सांगायचं होतं जे आंबेगाव गाव आहे हे पुण्यातील कोणत्या तालुक्यात आहे, तर या जिल्ह्यात न करता तालुक्यात करा, तर ते जुन्नर तालुक्यात आहे आंबेगाव गाव. त्यानंतर प्रश्न क्रमांक या ठिकाणी सव्वीस नंबरचा बघू. या ठिकाणी आपले पंचवीस प्रश्न झालेले, आता फक्त पंचवीस प्रश्न राहिलेले. ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची ती बेल घंटीची बेल आयकॉन बटन प्रेस करा, ताकी म्हणजे मी ज्या ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळेल.
बघा या ठिकाणी सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे वनमंत्री म वनमंत्रींनी कोणत्या व्याघ्र प्रकल्पाचे शुभंकर होरीचे अनावरण केले? होरीचे अनावरण केले तर पेंच व्याघ्र प्रकल्प याचं अनावरण केलेलं आहे. या ठिकाणी होरीचं अनावरण केलेलं आहे पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये. त्यानंतर महाराष्ट्र सध्याचे वनमंत्री कोण आहे? तर आता हे बदललेले आहे, आता दोन हजार पंचवीस चालू आहे करंटमध्ये, तर हे बदललेले आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आता वनमंत्री कोणाला वनमंत्री कोण बनलेले आहे सध्याचे महाराष्ट्राचे. त्यानंतर अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं दोन हजार सव्वीसचा फिफा विश्व विश्वचषक फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात नियोजित आहे? तर ती आहे कोणत्या देशात नियोजित होणार आहे? तर ती जी विश्वचषक स्पर्धा दोन हजार सव्वीसची ती कॅनडामध्ये पण होणार आहे. त्यानंतर मेक्सिकोमध्ये आणि अमेरिकामध्ये ह्या तिन्ही देशामध्ये ती स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे काही सामने कॅनडामध्ये, काही मेक्सिकोमध्ये, उरलेले सामने काही अमेरिकामध्ये पण होणार आहे. या ठिकाणी एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी या ठिकाणी एकोणतीस नंबरचा प्रश्न सांगायचा आहे की केंद्र सरकारने जाहीर केलेल्या सुशासन निर्देशांकानुसार महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकावर असलेला जिल्हा, तर तो आहे रायगड जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतर तीस नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे धर्तीवर धर्तीवर राज्यात कोणता पुरस्कार सुरू करण्यात आलेला आहे? तर तो वनभूषण सुरू पुरस्कार सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकतीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, राधा रतुरी. बघा एकतीस नंबरचा प्रश्न आहे, राधा रतुरी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव ठरलेले आहे? तर त्या ठरलेल्या आहे उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव. बघा पहिल्या महिला मुख्य सचिव ठरल्या असल्यामुळे राधा रतुरी यांचं हे नाव चर्चेत होतं आणि त्या उत्तराखंड राज्याचे आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि त्या पहिल्या महिला मुख्य सचिव ठरलेले आहेत. त्यानंतर यू ए यू ए ईमधील अबुधाबी येथील पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते केले जाणार आहे? जे अबुधाबीमध्ये जे हिंदू मंदिर बनलेलं आहे तर त्याचं उद्घाटन हे आपल्या माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे, हे पण लक्षात ठेवायचं. तसं ते झालेलं आहे तरी हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या शहरातील क्रिकेट स्टेडियमला निरंजन बघा निरंजन शहाचे नाव देण्यात आलेले आहे? तर कोणत्या क्रिकेट स्टेडियमला? राजकोट क्रिकेट स्टेडियमला निरंजन शहा यांचे नाव देण्यात आलेले आहे. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, बेसबॉल हा शब्द कोणत्या क्रिकेट प्रकाराशी संबंधित आहे? बेसबॉल, तर हा संबंध जो आहे तो कसोटी या सामन्याशी संबंधित आहे बेसबॉल हा शब्द. त्यानंतर पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, स्पर्धा परीक्षेत गैरप्रकार करणाऱ्याला नवीन कायद्यानुसार किती शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे? खूप इम्पॉर्टंट आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये जर गैरप्रकार केला, पैसे वगैरे भरले तर त्यांच्यासाठी कायद्याची जी तरतूद आहे तर ती तरतूद या या ठिकाणी म्हणजे त्यांना दहा वर्षाचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपये दंड ह्या ठिकाणी ठोठवण्यात येणार आहे. तर लक्षात ठेवा, कसं आहे, लिगली भरती व्हा, इनलिगली प्रक्रिया म्हणजे गैरकानूनी प्रक्रियेने भरती होऊ नका, कानूनी प्रक्रियेने भर भरती व्हा. एक्झाममध्ये काही फ्रॉड करू नका, म्हणजे कोणाला पैसे देऊ नका, हे नका करू, कारण की त्या ठिकाणी तुमच्या जीवाला धोका राहतो आणि तुम्हाला त्या ठिकाणी केस झाल्यानंतर तुमच्यावरती एफ आय आर दर्ज झाल्यानंतर तुम्हाला दहा वर्ष तुरुंगवास आणि एक कोटी दंड पण त्या ठिकाणी ठोठवण्यात येणार येत असतो.
त्या ठिकाणी म्हणजे कडक कायदा केलेला आहे तो देशात, म्हणजे जगभरात म्हणजे आपल्या भारत देशात तो ताय कायदा केलेला आहे की पेपर फुटीचे जे प्रकरणं म्हणजे ज जास्त वेळेस सा प समोर येत होते ना की आपण बघता हा पेपर फुटला, तो पेपर फुटला, आरोग्यसेवकचा पेपर पण बऱ्याच वेळेस फुटल्या फुटला होता. त्यानंतर त्यांच्यावरती क कारवाई नव्हती झाली. तर त्या उद्देशातून सगळ्या गोष्टीचा विचार करून पेपर फुटू नये म्हणून एक कडक कायदा केलेला आहे. दहा वर्षाची तुरुंगाची शिक्षा आणि कोटी दंड ह्या ठिकाणी ठोठवण्यात येणार आहे. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, देशातील पहिले सी सर्वाय सर्व्हायवल बघा देशातील पहिले सी सर्व्हायवल केंद्राचे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेले? तर हे उद्घाटन गोवा या ठिकाणी केलं करण्यात आलेले आहे. देशातील पहिले सी सर्वाय सर्व्हायवल केंद्र आहे त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, तर ते गोवा या ठिकाणी आहे. त्यानंतर सदतीस नंबरचा प्रश्न आहे, ऋतू बिहारी या कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश ठरल्या? ऋतू बिहारी ह्या कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश ठरलेल्या आहे? तर त्या ठरलेल्या आहे उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश. या अगोदर पण आपण मुख्य सचिव बघितल्या तर ते आपण उत्तराखंडच्याच होत्या. त्यानंतर वनभूषण पुरस्कार निवड समितीवर कोणत्या अभिनेत्रीची निवड करण्यात आलेली आहे? तर ह्या ठिकाणी कोणत्या अभिनेत्रीची निवड करण्यात आलेली आहे? तर रवीना टंडन यांची निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या रे वनभूषण पुरस्कार निवड समितीवर कोणाची निवड करण्यात आलेली आहे? रवीना टंडन या अभिनेत्रीची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा या ठिकाणी एकोणचाळीस नंबरचा भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला नाही. तर बघा पी व्ही नरसिंहराव यांना पण भारतरत्न दिलेला आहे, स्वामीनाथनला पण दिलेला आहे आणि चौधरी चरण सिंगला पण दिलेला आहे. तर मनमोहन सिंग यांना पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला नाही. त्यानंतर दोन हजार तेवीसचा विंदा करंदीकर, विनायक दामोदर करंदीकर हे यांचं पूर्ण नाव आहे. जीवन गौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर हा मिळाला आहे रवींद्र शोभने यांना. डॉक्टर रवींद्र शोभने यांना विंदा करंदीकर जीवन गौरव दोन हजार तेवीसचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी सातवी जी हिंदी महासागर परिषद आहे ती कोणत्या देशात पार पडलेली आहे? तर ती पडलेली आहे ऑस्ट्रेलिया देशात पार पडलेली आहे. कितवी? सातवी हिंदी महासागर परिषद. त्यानंतर आर वैशाली बघा भारताची कितवी बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरलेली आहे सध्याच्या तुम्हाला माहिती आहे चर्चेत असलेलं नाव म्हणजे डी गुकेश, हे पण बुद्धिबळाशी संबंधित आहे. आणि जी आर वैशाली आहे ही दोन हजार चोवीसमध्ये भारताची कितवी बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरलेली आहे? तर ही ठरलेली आहे चौऱ्याऐंशीवी नंबरची. नंतर या ठिकाणी सांगायचं आहे एम एस स्वामीनाथन यांचे पूर्ण नाव काय? बघा I am P प्रश्न होणार आहे तुम्हाला या ठिकाणी. डॉ एम एस स्वामीनाथन हरित क्रांतीचे जे जनक आहे डॉक्टर एम एस स्वामीनाथन, तर यांचं पूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक नंबरचं बरोबर उत्तर आहे मोनकोंबो शिवसाबन स्वामीनाथन. बघा मोनकोंबो शिव शिवसाबन स्वामीनाथन हे यांचं पूर्ण नाव आहे. कोणाचं रे? डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौवेचाळीस नंबरचा आहे, खालीलपैकी कोणाला आता ग्राम महसूल अधिकार म्हणून ओळखले जाणार आहे? तर ग्राम महसूल अधिकारी कोणाचं नाव झालेलं आहे? चौवेचाळीस नंबरचं प्रश्नाचं उत्तर काय बरोबर? तर तलाठी यांचं ग्राम महसूल अधिकार म्हणून नाव झालेलं आहे. कोतवालाचं काय झालेलं आहे? महसूल सेवक म्हणून, बहुतेक महसूल सेवक म्हणून कोतवालाचं आणि ग्राम महसूल अधिकारी तलाठ्याचं लक्ष ठेवायचं आहे.
त्यानंतर एकोणीसशे चोपन्न ते आत्तापर्यंत समजा किती जणांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? एकोणीसशे चोपन्न ते आत्तापर्यंत, एकोणीसशे चोपन्नपासून भारतरत्नाची सुरुवात झाली आहे, सर्वांना माहीतच आहे. तर आतापर्यंत जर आपण लगभग बघितलं तर टोटल त्रेपन्न लोकांना भारतरत्न या ठिकाणी प्रदान करण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सेहेचाळीस नंबरचा आहे, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? सर्वांना माहिती आहे, नागपूर ते मुंबई हा समृद्धी महामार्गाचा रूट आहे, रनवे आहे, लक्षात ठेवायचं आहे. नागपूर ते मुंबईपासून ते नागपूरपर्यंत या ठिकाणी समृद्धी महामार्ग या दोन शहरांना जोडतो. बघू शकता सात आठ जिल्ह्यातून हा मार्ग गेलेला आहे, सात सात जिल्ह्यातून हा मार्ग गेलेला आहे आणि म्हणजे नऊ तासात मुंबई ते नागपूर हे अंतर तुम्ही या ठिकाणी पार करू शकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस नंबरचा आहे, देशातील पहिली स्वच्छ अकादमी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? देशातील पहिली स्वच्छ अकादमी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती आहे ठाणे जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस नंबरचा आहे, हायड्रोजन प्लांट उभारणारे जगातील पहिले विमानतळ कोणते? हायड्रोजन प्लांट उभारणारे जगातील पहिले विमानतळ कोणते? तर ते आहे बंगळुरूचं विमानतळ, सॉरी कोचीचं विमानतळ आहे, कोची, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक बी नंबर त्याचं बरोबर आहे. हायड्रोजन प्लांट उभारणारे जगातील पहिले विमानतळ कोणते? कोची. कोची हे ठिकाण कुठे आहे? केरलामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा आहे, लंडन येथील ए आय, बघा ए आय सेंटरला कोणाचे नाव दिले? ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर हे कोणाचं कोणाला जर लंडन येथील ए आय सेंटरला छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपल्या ठिकाणी, नुकत्याच नियुक्त झालेल्या पैकी योग्य अयोग्य पर्याय ओळखायचा आहे, अयोग्य पर्याय ओळखायचा आहे. तर त्या ठिकाणी यापैकी नाही म्हणजे सगळे योग्य आहे. I R C T C Indian railway Indian रेल्वेचं जे I R C T C राहते याची एम डी कोण आहे रे? तर हे संजय कुमार जैन हे याची एम डी बनलेले आहे. एल आय सीचे एफ डीचे एम डीचे बघा म्युच्युअल फंडचे जे एम डी आहे ते कोण आहे? रवी कुमार झा हे आहे. त्यानंतर I C A आयचे अध्यक्ष कोण आहे? रणजित कुमार अग्रवाल हे आहे. तर बघा अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे करंट अफेअरचे जे आपले इम्पॉर्टंट प्रश्न होते पन्नास हे आपण या ठिकाणी कव्हर केलेले, जे की दोन हजार पंचवीसमध्ये जी पण तुमची एक्झाम होणार आहे, टी सी एस असो, I B P S असो, कोणती पण पोलीस भरती असो, सरळ सेवा असो, जी पण एक्झाम होणार आहे त्यासाठी हे इम्पॉर्टंट प्रश्न तुम्हाला विचारण्यात येऊ शकते. म्हणजे तुम्ही जर या ठिकाणी विचार केला पन्नास प्रश्नापैकी हमखास तुम्ही कोणता पण प्रश्न द्या, दोन प्र दोन ते तीन मार्क या ठिकाणी तुमचे फिक्स होणार फिक्स झालेले आहे. तुम्ही हा जर व्हिडिओ आत्तापर्यंत बघत येत आहेत तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय भारत. याची पी डी एफ जर पाहिजे असली ते क्वेश्चनची तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊ शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता.